नमस्कार, BABA's GaavTube या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. जालना या ठिकाणी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धनगर समाजाचं संघर्ष योद्धे दीपकजी बोराडे यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे. devendrafadnavis Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांनी दीपकभाऊ बोराडे यांना फोनवरून त्या ठिकाणी चर्चा केली आणि सांगितलं की हा विषय राज्याचा नाही तर तो केंद्र सरकारचा आहे आणि तो घटनात्मक विषय आहे. खरं तर धनगर समाज हे अनुसूचित जमातीचं आरक्षण मागत नाही. धनगर समाज हा अगोदरच अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आहे. संविधानामध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं आहे. फक्त धनगड आणि धनगर असा शब्ददोष, हस्तदोष त्या ठिकाणी झालेला असल्यामुळं धनगर समाज हा आजपर्यंत अनुसूचित जमातीच्या आरक्षणापासून वंचित आहे. त्यामुळं धनगर समाजाची खरी मुख्य मागणी जर काय असेल तर धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट न करता, समाविष्ट अगोदरच आहे, फक्त धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं अंमलबजावणी सुरू करा, जातीच्या दाखल्याचं वाटप सुरू करा, अशा प्रकारचा अध्यादेश सरकारने काढणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकारने एक लक्षात घेतलं पाहिजे की जी धनगर समाजाची याचिका हायकोर्टाने फेटाळली की खिलारे नावाचं एक कुटुंब धनगर समाजाचं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आढळून आलं म्हणून धनगड ही जमात जर अस्तित्वात असेल तर धनगर समाज अनुसूचित जमातीमध्ये कसा समाविष्ट असू शकतो. त्यानंतर राज्य सरकारने धनगड आणि धनगर एकच आहेत आणि जात पडताळणी समितीच्या माध्यमातून खिलारे कुटुंबियांचं धनगड नावाचं जे काही जात प्रमाणपत्र होतं ते सर्व जात प्रमाणपत्र रद्द ठरवलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की धनगड आणि धनगर एकच आहे. राज्यामध्ये ज्यांचं सरकार आहे, केंद्रामध्ये देखील त्यांचंच सरकार आहे. रीट याचिका हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखल होती, फक्त एकाच धनगड जमातीच्या दाखल्यामुळं संपूर्ण धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणावरती पाणी पडलेलं आहे. सरकारने पुन्हा याचिका त्या ठिकाणी दाखल करून चांगले वकील त्या ठिकाणी कोर्टामध्ये हजर ठेवून एकतर धनगर आणि धनगर अशा प्रकारचा ॲफिडेविट देखील सरकारने दिलेला आहे. असं असताना न्यायपालिका वेगळा निर्णय कसा घेऊ शकते, घेऊ शकणार नाही. त्यानंतर केंद्रामध्ये जर भाजपचं सरकार असेल, राज्यामध्ये भाजपचं सरकार असेल, महायुतीचं सरकार असेल, तर या महायुतीच्या सरकारनं राज्याकडून केंद्राला एक विनंतीपत्र करावं की संविधानामध्ये ज्या काही हस्तदोष, काही चुका झालेल्या आहेत या चुका दुरुस्त कराव्यात. कास्ट आणि ट्राईब म्हणजे जात आणि जमाती यांच्या याद्या करत असताना बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जातींच्या स्पेलिंगमध्ये काही चुका झालेल्या होत्या, त्या अनेक चुका केंद्र सरकारने दुरुस्त देखील केलेल्या आहेत. मग धनगडचं धनगर एवढं डीचा आर करण्यासाठी एवढी वाट कशासाठी बघितली? धनगर समाज हा शिक्षणामध्ये फार पाठीमागं होता. त्यांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन सरकारने आजपर्यंत धनगर समाजाला त्यांच्या मुख्य आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं पाप केलेलं आहे. अजून तर ते पाप करता कामा नये. खरं तर दीपक बाबा बोराडे यांनी devendrafadnavis साहेब यांच्याकडे मागणी केली की आम्हाला S T B, S T C, S T D असं काहीतरी तयार करा आणि त्यामध्ये आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला आदिवासींचं आरक्षण देखील नको. मात्र आपण जर विचार जर केला, आदिवासींच्या परंपरा, पूजा, आदिवासींचं वागणं, बोलणं, चालणं याप्रमाणे धनगर समाज देखील सर्व काही प्रथा होत्या. त्यामुळंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये धनगर समाजाला देखील अनुसूचित जमाती म्हणजे एस टीचं आरक्षण दिलेलं होतं, ते आरक्षण दिलेलं आहे. संविधानाचा वापर करून सरकार हे चालत असतं, संविधानानुसार सरकार चालत असतं. मग संविधानावर ने दिलेल्या धनगर समाजाच्या आरक्षणाला सरकारचा एवढा विरोध कशासाठी? सरकारचा अभ्यास अजून का कमी पडतोय? सरकार प्रत्येक गोष्टीमध्ये माहिती घेतं, संविधानाचा वापर करतं, घटनेचा वापर करतं, मग यातच सरकार अशा प्रकारचा अन्याय धनगर समाजावर का करत आहे? खरं तर मुख्य मागणी ही अनुसूचित जमातीच्या अंमलबजावणीची आहे. नवीन आरक्षण नको आहे, आरक्षण दिलेलं आहे. फक्त स्पेलिंग मिस्टेक करून, एखादी अमेंडमेंट करून धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणी त्या ठिकाणी करणं गरजेचं असताना विषय हा डायव्हर्ट केला जातोय. कशासाठी केला जातोय, का केला जातोय, याच्या पाठीमाग कोणत्या राजकीय शक्ती आहेत का, याचा खरं तर शोध घेतला पाहिजे. आणि धनगर समाजाने आता या वेळच्या उपोषणामध्ये जी एकी दाखवलेली आहे अशी जर एकी टिकून ठेवली तर नक्कीच सरकारला नमावं लागेल. कारण सरकार शेवटी लढ संघर्षापुढं झुकतं, एकी पुढं झुकतं. मग धनगर समाजाने केलेली एकीच धनगर समाजाचं आरक्षण धनगर समाजाला मिळवून देऊ शकते, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.